धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान संस्थेत वार्षिक सांस्कृतिक कला महोत्सव सलग सात दिवस धायरी येथील धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान शैक्षणिक संकुलात मोठ्या उत्साहात साजरा झाला. संस्थेच्या सर्व शाखांमधील विद्यार्थ्यांनी आपापली कला ह्या महोत्सवात सादर केली. विविध कला, परंपरा व सृजनशीलतेचं दर्शन घडवणारा हा महोत्सव पाहण्यासाठी विद्यार्थी, पालक व परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
मेरी माई का रंग सच्चाई का, हर अच्छाई का है my my my. रंग तेरी।
आज आपण सोळा सतरा नालंदाज गुरुकुल, अठरा एकोणीस गुरुकुल, वीस एक एकवीस आणि बावीस, वीसला सुट्टी घेतली होती आपण, एकवीस बावीस तेवीस असं सर्वसाधारणपणे आपल्या या खालच्या प्रेमिसेसमध्ये पाच दिवस आणि वर दोन दिवस असा हा सप्ताह आपण साजरा केला. मी या सप्ताहामध्ये सर्व पालकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं, सर्व गुरुजनांनी एक चांगल्या पद्धतीनं सर्व कार्यक्रम बसून घेतले आणि सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय तनाने, मनाने आणि संस्थेने धनाने एक चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी सर्व हा कार्यक्रम घडवून आणला. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाकरता रुपालताई आहेत, आदरणीय आपले गुरुवर्य जाधवर सर आहेत, शरण चव्हाण पाटील असतील, त्याचप्रमाणे पवार साहेब असतील, स-, सरपंच आशाताई बेनकर असतील, वैजयंताताई पोकळे असतील, डांगेताई असतील, शुभम आहे, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि हे उपस्थित राहत असताना सर्वांनी चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी योगदान दिलं. विशेषतः लाईट सिस्टीम असेल, साऊंड सिस्टीम असेल, अमोल डेकोरेटर्सचे मांडववाले ते असतील, या सर्वांचं, त्याचप्रमाणे सर्व स्वयंसेवक विद्यार्थ्यांचं, ज्यांनी सात दिवस वेगवेगळ्या विभागाने रांगोळी काढली, चहा पाण्याची चांगली व्यवस्था केली, त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा आपण सर्वांच्याच योगदानातून, मग शिक्षकेतर सर्व कर्मचारी असतील, या सर्वांच्या योगदानातून हा चांगला आपला कला महोत्सव या ठिकाणी साजरा झाला, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. पुन्हा एकदा सर्व आलेल्या पालकांचे, त्यांनी त्यांच्या असणाऱ्या सर्व पाल्यांचे या सर्वांचेच मनापासून आभार मानत असताना आणखी कोणी जर राहिला असेल, विशेषतः फुलवाले असतील, डेकोरेटर्स असतील, या सर्वांचेच पुन्हा एकदा मनपूर्वक आभार, धन्यवाद.
शिक्षक आणि विद्यार्थ्यांसोबतच संदीपजी मला कौतुक करावं असं वाटतं ते आमच्या सर्व पालक वर्गाचं, कारण त्यांनी जर आमच्यावर हा विश्वास दाखवला नसता तर संस्थेने पंचवीसाव्या वर्षात एवढं यशस्वीरित्या पदार्पण केलं नसतं. त्यांचा विश्वास आणि सहकार्यामुळे संस्थेची वाटचाल अतिशय यशस्वीपणे चालू आहे. आणि तुम्ही ज्याप्रमाणे म्हणालात त्याप्रमाणे सर्व हे जे काही आमचे विद्यार्थी आहेत, कारण सर्व पालकांनी पण पाहिलं असेल, आपले चिमुकले स्टेजवर येण्यापासून त्यांचं कोऑर्डिनेशन तुम्ही बघत असाल, त्यांचे एक्सप्रेशन्स तुम्ही बघत असाल, म्हणजे काही काही परफॉर्मन्सला असं वाटतं आपण टीव्हीवर ते डान्स इंडिया डान्स किंवा ते आणखी जे काही रियालिटी शो डान्सचे ते बघतोय की काय, एवढं त्यांचं परफेक्ट नियोजन ते करतायत आणि त्यांना कुठलाही शिक्षक समोरून मदत करत नाहीये. हे ज्यावेळी चार पाच वर्षाचे मुलं किंवा मुली आपल्या समोर याप्रमाणे येतात, त्यांच्यासमोर दोन तीन हजार लोक बसलेले असतात, त्यावेळी सर्व शिक्षक जे काही वर्षभर काम करत असतात किंवा ही जी काही गॅदरिंगची तयारी करत असतात, ते गेले दोन तीन महिने त्यांची तयारी चालू असते, ती तयारी सार्थकी लागल्याचं समाधान नक्की शिक्षकांच्या चेहऱ्यावर तुम्हाला बघायला मिळतं, एक संस्थाचालक म्हणून आमच्या चेहऱ्यावर बघायला मिळतं आणि एक पालक म्हणून तुमच्या चेहऱ्यावर आम्हाला बघायला मिळतं. आणि संत सोपानदेवांच्या अभंगानुसार आनंदे नाचुरे गोविंदा या अभंगाप्रमाणे तुम्ही जर त्यांच्या चेहऱ्यावर पाहिलं तर कोणाच्याही चेहऱ्यावर दडपण तुम्हाला दिसून येत नाही, तर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो. आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट या संस्थेसाठी असेल, कारण संस्था म्हणून काम करत असताना आपल्या विद्यार्थ्यांना व्यासपीठ देण्याचं आमचे आमची जबाबदारी असते आणि या सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून ती जबाबदारी एक चांगल्या पद्धतीने पार पडली हे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून नक्कीच आम्हाला जाणवतं. आणि शिक्षकांचं दुसऱ्या बाजूने कौतुक केलं पाहिजे ते यासाठी, कारण वर्षभर वेगवेगळ्या परीक्षा होत असतात, वेगवेगळ्या खेळांच्या स्पर्धा होत असतात, शालेय आंतरशालेय स्पर्धा होत असतात, अशा प्रकारचे सांस्कृतिक महोत्सव होत असतात. म्हणजे वर्षभर तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक महिन्याला काही ना काही उपक्रम आपल्या संस्थेमध्ये या शाळेमध्ये पार पडत असतो आणि त्याचं सर्व श्रेय नक्कीच आपल्या सर्व शिक्षकांना, सर्व विभाग प्रमुखांना जातं. आणि त्यांच्या या कष्टाचं फळ नक्कीच ज्यावेळी विद्यार्थी इथून पास आउट होईल त्यावेळी त्या कष्टाचं फळ आपल्याला मिळणार आहे. पुढच्या एक दहा वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर तो ज्यावेळी एक यशस्वी विद्यार्थी म्हणून याच व्यासपीठावर प्रमुख पाहुणा म्हणून आमच्या समोर मनोगत व्यक्त करायला येईल त्यावेळी आम्हाला नक्कीच अभिमानाने आमची मान उंचावलेली असेल, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा मी सर्व मान्यवरांचं, सर्व पालकांचे, सर्व शिक्षकांचे, सर्व शिक्षकेतर कर्मचारी त्यांचं नाव घ्यायचं माफ करा राहिलं, कारण तुम्ही पाहत असाल, आम्ही सर्वजण येतो इथे पुढे येऊन कार्यक्रम पाहतो, तुम्ही खुर्च्यांवर बसता, कार्यक्रम झाल्यानंतर आपण सर्व घरी निघून जातो, परंतु उद्या शाळेसाठी हेच ग्राउंड वापरायचं असतं आणि परत गॅदरिंगसाठी परत तयार करायचं असतं. ही सर्व जबाबदारी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची असते. आणि एवढं होऊन सुद्धा तुम्ही उद्या ज्यावेळी कार्यक्रमाला याल त्यावेळी तुम्हाला कचऱ्याचा एक तुकडा कुठे पडलेला दिसत नाही. हे सर्व त्याचं कौतुक हे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं नक्कीच केलं पाहिजे. त्यामध्ये मावशी असतील, बस ड्रायव्हर असतील, मग आपल्या स्नॅक्सची आपल्याला इथे काही भूक लागू नये, थंडीमध्ये थोडंफार काही गरम पदार्थांची सोय केलेली आहे. ते काही जर सर्व स्टॉल धारक आहेत त्यांचे सुद्धा मी संस्थेच्या वतीने आभार मानतो. आणि आपला जास्त वेळ न घेता मी विभाग प्रमुखांना विनंती करतो की आपल्या पुढच्या कार्यक्रमाकडे वळावे. पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शत्रुप्रबर विच्छेद कर भीमार्जुन प्रती. दिग्विजय डङ्कानिनद घण्टारवतुषित छत्रपती संघ.